पेरणीचा झालेला खर्चसुद्धा निघणार नाही, इतकी दयनीय अवस्था बॅकवॉटर आणि पुरामुळं आमच्या समस्त शिरपूरवासियांची सुद्धा इतकी दयनीय अवस्था आहे. माझ्या तरी आयुष्यामध्ये एवढं नुकसान कधी मी पाहिलं नाही. एवढं मोठं, खूप मोठं नुकसान आमच्या सर्व शिरपूर ग्रामस्थांचं झालेलं आहे.
मराठवाड्यात सप्टेंबर महिन्याच्या चौथ्या आठवड्यात सर्वच भागात जोरदार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे शेती पिकांचं अतोनात नुकसान झालं.
असे एक वाडवडील सांगतात की दोन हजार सहाला एक असा याच पद्धतीचा थोडासा पूर आला होता, पण काही जाणकार सांगतात की दोन हजार सहापेक्षा सुद्धा हा पूर खूप मोठा आणि भयानक होता. विशेषतः याच्यामध्ये गोदावरीचं जवळजवळ गोदावरी आमच्या इथून तीन किलोमीटर अंतर आहे. त्या तीन किलोमीटर गोदावरीचं बॅकवॉटर आमच्या गावामध्ये आलं होतं.
गोदावरी नदीच्या पाणीपात्रात वाढ झाल्यानं शेतीमध्ये पाणी शिरलं. कापूस, ऊस, सोयाबीन यासारख्या पिकांनाही त्याचा मोठा फटका बसला.
माझं दहा एकर सोयाबीन आहे आणि सोयाबीनच्या जवळपास दहापैकी सात बॅग पाण्यामध्ये पूर्ण गेलेले आहेत, त्याला मोड फुटलेले आहेत, हाती काहीच लागणार नाही. उलट पुढच्या पिकाची तयारी जरी करायची म्हणलं तरी आम्हाला मजुरीचा खर्च त्याच्यावर खर्च करावाच लागणार आहे. आमचं ह्या पुरामुळं झालेलं नुकसान हे पिकाचं दिसत आहे, पण त्याच्यापेक्षा आमची माती जास्त वाहून गेलेली आहे, ते नुकसान आमचं कधीच भरून निघणार नाही.
शेतकऱ्यांना आता राज्य सरकारनं तातडीनं मदत द्यावी, त्यासोबतच खरडून गेलेल्या जमिनींसाठी सुद्धा विशेष पॅकेज द्यावं अशी शेतकरी मागणी करतायत.
पूर्ण जमीन खरडून गेली. पूर्ण जमीन खरडून गेल्यामुळे ह्या शेतकऱ्यांना सरकारनं एक तर खरडणी प्लस जी सरसगट मदत जी आहे ती शासनानं शक्यतो द्यावी. येणाऱ्या जे रब्बी पिकाला लागणारं जे हे आहे खत बी, ह्याचं पण शासनानं नियोजन करून नदीकाठच्या लोकांना वेगळं पॅकेज होईन तेवढं बॅकवॉटरमुळं जे नुकसान झालं आणि पुरामुळे जे नुकसान झालं याच्यासाठी सरकारनं खत आणि बियाचं नियोजन थोडंसं त्या लोकांसाठी द्यावे.
परभणी जिल्ह्यात मंडळनिहाय पावसाची आकडेवारी पाहिली तर तीस सप्टेंबरपर्यंत पालम मंडळात एकशे साठ टक्के, चाटोरी मंडळात एकशे एकोणतीस पूर्णांक चार टक्के, बनवस मंडळात एकशे एक्केचाळीस पूर्णांक दोन टक्के, पेठशिवणीमध्ये एकशे साठ टक्के आणि रावराजुरी येथे एकशे पस्तीस पूर्णांक तीन टक्के मंडळनिहाय पाऊस झाला आहे.
आमचं नुकसान हे शासनच काय कोणीही भरून काढणार नाही, पण एक फुल न फुलाची पाकळी म्हणून तरी सरकारनं कमीत कमी एकरी पन्नास हजार रुपये तरी आम्हाला शेतकऱ्यांना द्यावेत आणि संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्याची करावी ही आमची प्रमुख मागणी असणार आहे.
आणि शासनानं सरसकट शेतकऱ्याला जे काय मदत करायची ती करावं, पण नदीकाठच्या लोकांसाठी थोडीशी विशेष वेगळं पॅकेज काहीतरी द्यायला पाहिजे. संपूर्ण कर्जमाफी तर झालीच पाहिजे. आज जे उद्या काय थोडंफार जे पीक निघणार आहे ते कमीत कमी हमी भावानं तरी विकल्या जावं, नाहीतर उद्या हे आमचं डॅमेज आहे म्हणून लोक दोन हजार हजार रुपये क्विंटलनं मागणार आहे. त्याच्याबद्दल थोडंसं शासनानं बघायला पाहिजे.
राज्य सरकारनं या शेतकऱ्यांना तातडीनं मदत द्यावी तसंच विशेष पॅकेजची तरतूद करावी अशी मागणी आता शेतकरी करतायत.